नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा ना, पोळीला किती पापुद्रे फुटलेले आहे, अगदी 3-4 वर का. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे चपाती बनवली आहे. अगदी मी चपाती लाटताना अजिबात उलटत नाही, तर ती कशी बघू तर बघालच. तर हे पीठ आपण नेहमी मळतो तसंच मीठ टाकून मळायचं आणि तेल लावून छानपैकी नंतरून असे सॉफ्ट करून घ्यायचं. चला त्यातला लगेच एक गोळा घेऊ. मी येथे जास्त वेळ भिजतसुद्धा घातलेलं नाही, पण पीठ बघा किती छान मळलं गेलेलं आहे. मस्तपैकी ती कोरड्या पिठात घोळून घ्या आणि लाटायला सुरुवात करा. तर मी जसं स्टेप बाय स्टेप करते तशाच पद्धतीने तुम्ही लगेच लाटायला घेतलं ना तरी तुमची पोळी आज खूप छान होणार आहे बरं का. अगदी नवशिक्या पटकन शिकतील असेच. तर असं थोडंसं लाटून घ्यायची पोळी, नंतरून एक बाजूला पूर्ण तेल लावायचं, घडी घालायची, त्यालाही तेल लावायचं, काहीच नाही, तशीच उचलायची आणि जे कोरड्या पिठामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित खालीवर पीठ लावून असली ना अशी घडी इथे घ्यायची. घडीला अजिबात गोल आकार द्यायचा नाही, अर्थात तुमच्या पद्धतीने, पण माझी पद्धत अशीच आहे. कारण का हे जे त्रिकोणी आकार जेव्हा ठेवतो ना आपण, ते त्याचे 3-4 जे लेयर असताना ते जसले तसे राहता आणि ते फुगता. फुगण्याला विशेष महत्त्व नाही, पण पापुद्रे फुटण्याला महत्त्व आहे, जेणेकरून मऊ मऊ होटाणी खावी अशी चपाती झाली पाहिजे. तर हे बघा, आपोआप गोल आकार आला की नाही, येतोच तो. अर्थात मला आता जास्त प्रॅक्टिस आहे म्हणून, पण तुम्ही हळूहळू लाटा, बरोबर सवय होईल. इतकंही काही अवघड नाही. मी अजिबात पोळी उलटलेली नाही, फक्त उचलून व्यवस्थित टाकलेली आहे, अजिबात नाही. तरीही माझी चपाती खूप छान अशी झालेली आहे. तवा तापलेला आहे, तव्यावर टाकला आहे, थोडेसे फोड दिसत आहे, लगेच मी उलट करणार आहे. उलट केल्यावर एक बाजू पूर्ण भाजून घ्यायची, हे तर तुम्हाला बेसिक माहिती माहीतच आहे. आणि दुसरी बाजू भाजायला घ्यायची. दुसरी बाजू भाजायला घेतल्यावर बघा, आत्ताच लगेच पीठ मळलं आहे आणि लगेच चपाती करायला घेतली आहे, तरी चपाती फुगली. आणि आता तुम्ही पापुद्रे बघाल की किती तिला पापुद्रे फुटले. इतकंच कमी त्यातली हवा काढून टाकते नेहमी, ती हातावरही तुम्ही फोडू शकता किंवा अशीही. आणि बघा आता त्याचे पूड किती तिला फुटलेले आहे. पहिली चपाती सहसा कोणाचीही कडक होती, पण माझी झाली का? नाही झाली, कारण मी एकच बाजूने लाटते आणि अशा पद्धतीने तेल आणि पीठ लावून जसली तशी त्रिकोणी आकार ठेवून लाटते. तर चला परत एकदा तुम्हाला दाखवते. पण चपाती बघा किती छान असे पापुद्रे फुटलेले आहे. तर अशाच पद्धतीने एकदा तरी चपाती बनवून बघा, तुम्ही म्हणाल की खरंच चपाती फुगली तर खरीच, पण तिला पापुद्रे किती फुटले. आता दुसरीही मी तुम्हाला भाजून दाखवते आणि फोडून दाखवते. आणि असं काही नाही का तुम्हाला कपड्याने नाही दाबलेलं आवडलं, नाही नका दाबू, पण हे बघा कुठलीही चपाती बघा तिला असे छान असे पूड फुटले आहे. परत एकदा मी तुम्हाला लाटून दाखवते चपाती. तर एव्हा गोळा घेतला आहे, ती असं थोडंसं लाटून घेतलं, त्याला तेल लावलं आणि घडी घालून वरच्या बाजूला तेल लावलं अशा पद्धतीने. तसंच टोकरीमध्ये म्हणजे कोरड्या पिठाची टोकरीमध्ये हां असं अर्धी बाजू आणि पूर्ण जी तेल लावलेली बाजू आहे ती बुडवून पिठात पूर्ण घोळून जसलान तसा त्रिकोण ठेवलेला आहे.
ते त्रिकोणाला इतकाही दाब द्यायचा नाही जेणेकरून ते एकजीव होईल. आता तव्यावरची पोळी भाजत आलेली आहे, तीही एकीकडे भाजून आणि तीही एकीकडे भाजत आहे मी. तर हे बघा, अशा पद्धतीने लाटून कोरडं पीठ लावून जसलेन तसे जे ते पुडाचे ते त्रिकोणी आकार आहे ते जसलेन तसे पुढे पुढे ओढते मी, जेणेकरून ते जसलेन तसे त्याला पूड फुटतात. आणि बघा, मी उलटले आहे का नाही, मी अजिबात चपाती कधीच उलटत नाही, तरीही माझ्या चपात्या खूप छान होतात, घरात सर्वांना आवडतात. मुळात म्हणजे ह्या अशा चपात्या करणं माझ्या सासूबाईंनीच मला शिकवलेलं आहे. माझ्या आईकडे मी बाजरीच्या भाकरी शिकले आणि इकडे चपात्या शिकले. परत एकदा तुम्हाला दाखवते का बघा कशी चपाती लाटली. बघा, लाटलेली आहे तरी तिचे हे खुणा सगळ्या दिसत आहे बघा, जे त्रिकोणी आकाराच्या. तर मी तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करत आहे का ते जसलं तसं ठेवायचे, ते अगदी मिटवायचे नाही, दाबायचे नाही. पूर्ण मी पळपाटभर आणि तवाभर चपाती लाटते, तरीही सर्व चपात्या अशाच माझ्या खूप पापुद्रे फुटलेल्या, म्हणजेच अशा अगदीच मऊ मऊ झालेल्या आहे. कुठलीच चपाती अशी चिकटली नाही. तर हे बघा, ही सुद्धा किती छान झालेली आहे आणि लगेच खावा अशी वाटते आहे. तर बघा, मी तुम्हाला आता सर्वच चपात्या दाखवते. तर मैत्रिणींनो, नक्की एकदा अशा चपात्या बनवून बघा, खूप छान होतात. असं काही नाही की चपाती लाटताना ती उलटलीच पाहिजे, फक्त भाजताना उलटा हां. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. रोज 12 वाजता अशाच छान छान रेसिपी असतात त्या बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बाय.